आपल्या बार्शीचं महत्व मोठं आहे. भगवंत मंदिरामध्ये या भगवंताचं आख्यान, अंबऋषी राजाची कथा आणि एकंदरीत भगवंताची जी नित्य आरती होती, या सगळ्यांचं व्यवस्थित कथासार लिखाण आपल्या या बार्शीतीलच आणि आरती मंडळामध्ये नित्य असणारे आदरणीय ताकभाते सर यांनी खूप कष्टाने, खूप प्रयत्न करून, अभ्यास करून गेल्या 3 वर्षामध्ये अहोरात्र झटून तो ग्रंथ या ठिकाणी लिहिलेला आहे. आणि म्हणून तो जो अंबरीश राजा भगवंत कथासार हा अत्यंत उत्कृष्ट ग्रंथ तो त्यांनी लिहिला आहे. त्या कथासाराचं ग्रंथाचं प्रकाशन आज इथं सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. ज्योतिबा च्या नावाने सुद्धा, म्हणजे कुलदैवताच्या नावाने सुद्धा एक कथासार त्यांनी प्रकाशन करतायत, त्याचंही प्रकाशन या ठिकाणी होत आहे. मी ताकभाते सरांना विशेष करून धन्यवाद देतो की आपण आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर शेवटचा जो निवृत्ती नंतरचा काळ आहे, अलीकडल्या 2.5-3 वर्षामध्ये आपण जे कष्ट करून या ठिकाणी हा ग्रंथ लिहिला तो म्हणजे आपण भगवंताची रोज करत असलेल्या आरतीचंच ते फल आहे असं म्हणायला हरकत नाही. आरती मंडळाच्या वतीने, समस्त बार्शीकरांच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी शतशः धन्यवाद देतो. भगवंताचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी अखंड राहावे, अनेक ग्रंथ त्यांच्याकडून निर्माण व्हावे अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी
आपल्या प्रवचन मालेला प्रतिवर्षी माननीय आमदार राजाभाऊ राऊत हे उपस्थित असतात. आज या ठिकाणी ते गुरुवर्य सद्गुरू प्रभाकर दादा बोधले महाराज यांचा पूजन आणि सन्मान करतायत. या ठिकाणी श्री भगवंत महात्म्य, त्याचबरोबर आपले आमदार साहेब हरिभक्त परायण गुरुवर्य जयवंत महाराज बोधले यांचे पूजन आणि सन्मान करतायत. त्यांनी अतिशय परिश्रमातून निर्माण केलेल्या या ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु अंबरीश वरद भगवान की जय. या ताकभाते सर या ठिकाणी सपत्नीक उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान महाराजांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. अतिशय परिश्रमातून त्यांनी हे दोन ग्रंथ निर्मिती केली.
आहे. यांचा या ठिकाणी पूजन आणि सन्मान होत आहे.
दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, आई साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि गेली 20 वर्ष झालं आदरणीय आपल्या सर्वांचे गुरुवर्य ॲडव्होकेट जयवंत बोधले महाराज यांचं प्रवचन आपल्याला या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये एक महिन्याची प्रवचन मालिका या ठिकाणी आपण सर्व भक्त ऐकतोय. मीही दरवर्षी एक मालिका ऐकण्या, एक प्रवचन ऐकण्याकरता महाराज येतोय, कारण तुम्ही काय मला लय शिकवून घेत नाही. रोज आलं तर तुम्ही परत म्हणायचे भाऊ कशाला रोज होते नाही. आणि आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक महिनाभर आपण श्रावण महिन्यामध्ये प्रवचन माला करत असताना, गुप्तेश्वर मंदिरामध्ये 7 दिवसांचा सप्ताह करत असताना, त्याचबरोबर एकनाथ महाराजांचे गुरु याच्या विश्वबा केसर यांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आज ही जबाबदारी तुम्ही घेतली महाराज. आणि त्या ठिकाणी आता सप्ताह चालू आहे, त्याची सांगताय त्या ठिकाणी सगळे भक्तगण येणार आहेत आणि उद्या 5:30 ते 7:30 या ठिकाणी तुमचा समारोप कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. परंतु मी अगोदरच का आलो तुम्हाला जरा सांगितलं नाही, अर्जंट उद्या मुंबईला मिटिंग लागली म्हणून मला जावं लागलं. तुम्ही तुमचे खाडे करायचं नाही म्हणून या ठिकाणी आज उपस्थित राहत असताना खरोखर आदरणीय श्रीराम महाराजांना मी धन्यवाद देतो. आणि खास करून ज्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या पोशीत जेवण महाराज तयार झाले आणि मानकोजी महाराजांचं हे घराणं छत्रपती शिवरायांपासून साक्षात आज ज्या पद्धतीने तुकाराम महाराजांनी या ठिकाणी संतांच्या भूमिकेमध्ये सर्व संप्रदायाला जागृत केलं आणि तीच परंपरा आज मानकोजी बोधले घराण्याची आज जवळपास 11वी पिढी असेल सातत्याने या ठिकाणी सर्वांनाच या ठिकाणी प्रवचन मालेच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून सातत्यानं योग्य मार्गदर्शन आपण सगळे बोधले घराणे या ठिकाणी करतात. त्याबद्दल मी बार्शी तालुक्याच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार सुरुवातीला या ठिकाणी महाराज व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी आदरणीय बोधले महाराज आहेत, असंख्य आपले साधू संत या ठिकाणी, जसं आता मी ऐकत होतो एकनाथ महाराजांची कथा आपण सांगत होते आणि रामायणामध्ये हनुमानाला सुद्धा तुम्ही खोटं ठरवलं, सीतामातेला खोटं ठरवलं, शेवटी संत श्रेष्ठ ठरवले. नक्कीच तुम्ही श्रेष्ठ आहे तुम्हाला धन्यवाद देतो.
कारण आज खऱ्या अर्थानं सगळेच भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण पण मित्र या ठिकाणी उपस्थित राहतात. आज खऱ्या अर्थानं महाराज तुमच्या सगळ्या साधू संतांची गरज या आधुनिक जगाला निश्चितपणाने नाही असं माझ्यासारखा एक सामाजिक कार्यकर्ता किंवा एक भक्त संप्रदायाशी निगडीत असलेला प्रामाणिकपणाने या ठिकाणी भगवंताच्या समोर कबुली देतो. कारण आजचा जो जमाना आहे आधुनिक जगातला आहे, आपण सगळेजण पाहतो की जगामध्ये काय चाललंय, देशाच्या कडेनं काय चाललंय बंधू भगिनींनो, सगळेजण बघा. आणि खऱ्या अर्थानं महाराज सगळ्यांना तुम्ही योग्य मार्गदर्शन या ठिकाणी करताय, केलंय, भविष्यामध्ये करत राहा. आणि अखंड समाज एक जीवानं एक दिलानं राहण्याकरता सगळे संत प्रयत्न करा, ही आज काळाची गरज आहे. कारण मी फार ऐकतोय, तुम्ही कीर्तन करताय, निवृत्ती महाराजही कसा कोरडा करून सांगताय, पण पालत्या घागरीवर पाणी दिसतंय मला. कारण किती जण याचा बोध घेतात आणि किती जण नाही, हा खऱ्या अर्थानं संशोधनाचा बंधू भगिनींनो भाग आहे. खऱ्या अर्थानं आपण ज्या पोटतिडकीने या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून ही साधू संत आपल्याला या ठिकाणी सांगतात. कारण मी निवृत्ती महाराजांना रोज अभंग तर मी सकाळी आंघोळ करेपर्यंत माझं मोबाईलमध्ये चालूच असतो किंवा निवृत्ती महाराजांचं कीर्तन ऐकत असतो, तुमचं बी ऐकत असतो महाराज. आणि या ठिकाणी सातत्याने निवृत्ती महाराजांनी व्यथा दादा व्यक्त केली की मी कालही बोलत होतो, आजही बोलतोय, उद्याही बोलतोय, हे खरंच बोलतोय. आणि खरोखर त्यांचं काय तिखट असतं, तुम्ही एवढं तिखट बोलत नाही, तुमच्या जिभेवरती जरा साखर आहे, पण निवृत्ती महाराजांना नक्की मिरची असणार आहे. कारण ते बोलतात, परखड बोलतात आणि कुणाची भाडेबीट ठेवत नाही. आणि सातत्याने म्हणतात की मी एवढं कीर्तन करतोय, कालही खरं होतं, आजही खरं आहे, उद्याही खरं आहे. वास्तव सांगून सुद्धा त्याचा बोध आज जगामध्ये किंवा आपल्या या हिंदुस्थानामध्ये घेतला जात नाही. ही थोडी शोकांतिका आहे माझी. या माध्यमातून संत ज्या पद्धतीने आपल्या कीर्तनाच्या प्रवचन मालेच्या माध्यमातून मार्गदर्शन करतात, या सर्व गोष्टी आपण आत्मसात करून त्याचं योग्य जे काय आपलं चांगलं एवढं मार्गदर्शन करतात ते सगळ्यांनी घ्यावं, त्याचं स्मरण करावं आणि त्या दृष्टिकोनातून समाजामध्ये वागताना आपण पुढं भविष्यकाळामध्ये वागावं एवढी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराज सातत्यानं कुठलंही कीर्तन असेल किंवा प्रवचन असेल, मी सातत्यानं याच्यामध्ये झोकून देतो किंवा या कामामध्ये भगवान महोत्सव आपला असेल किंवा इतर सगळ्या आपल्या आता भगवंताचा मंदिराचा विषय असेल, आमचे आदरणीय दादा आहेत, नाना आहेत, सगळी पंच कमिटी आहे. आता जरा आपला सगळाच भाग नावावर मला येत आहे. भविष्यामध्ये सुद्धा आता मी पाठीमागं पण सांगितलेलं आहे की सगळी प्रक्रिया पूर्ण राहिली, अंतिम टप्प्याकरता आपण शासनाकडे गेलेलो आहे. मला खात्री आहे की भगवंताचा जर आशीर्वाद आणखी मिळाला तर लवकरात लवकर एक महिना आचारसंहितेला आहे, तर ती तीर्थक्षेत्र आराखडा हाय पॉवर कमिटीनं मंजूर केला, त्यांनाही भगवंताचे आशीर्वाद मिळतील, तो मंजूर व्हावा, जेणेकरून सगळे भक्तनिवास वगैरे आपला सगळाच आणखी परिसर चांगला उजळून निघाला अशा पद्धतीने आपण चांगले मोठे प्रयत्न केले. भविष्यकाळामध्ये पण आपल्याला या संप्रदायामध्ये चांगले प्रयत्न करायचे. भगवंत महोत्सव दरवर्षी थाटामाटामध्ये करायचा आहे आणि या आपल्या भगवंताचं जे मूळ जगाच्या पाठीवरती एकमेव मंदिर आहे याची कीर्ती संपूर्ण जगापर्यंत पोहोचवण्याकरता आपण बार्शीकरांनी, कारण हे स्थान बार्शीमध्ये आपल्या बार्शीकरांची सगळ्यांची जबाबदारी आहे, खास करून तुमची मीडिया आहे, कारण आजकाल आधुनिक जगामध्ये सगळेच सोशल मीडियालाच जास्त महत्व आलेलं आहे. त्यामुळं आपल्या भगवंताची कीर्ती नेमकं या ठिकाणी भगवंताचं का स्थान आहे दशावताराच्या अगोदर ही सगळी कीर्ती जगामध्ये पोहोचवण्याचं काम सर्व बार्शीकरांनी करावं. जयवंत बोधले महाराजांनी तर त्यामध्ये सिंहाचा वाटा घेतलेला, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देऊन बराच वेळ न घेता माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. आपले परत एकदा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद भाऊ. यानंतर हरिभक्त परायण.
कैसी आगळीक दैवाची, जय गंगा ओळली अमृताची, होका जपे तपे श्रोतयांची फळा आली. संतश्रेष्ठ माणकोजी महाराजांचे विद्यमान वंशज परमश्रद्धेय गुरुवर्य दादा आईसाहेब, कथाव्यास माझे सन्मित्र जयवंत महाराज, माननीय राजाभाऊ, सर्व भक्तिमान पुरुष आणि भक्तिमती माता आणि पत्रकार बंधू भगिनी, बार्शीच्या या मंदिरामध्ये महाराजांची प्रवचन व्हावी ही भगवंताची जरी इच्छा असली तरीही श्रोत्यांची पुण्याई आहे असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. होका जपे तपे श्रोतयांची फळा आली, म्हणजे बार्शीच्या या भाविकांनी गतजन्मात काहीतरी तपश्चर्या केली आहे, जपजाप्य केलंय आणि म्हणून ही प्रासादिक प्रवचनमाला आपल्याला प्रतिवर्षी श्रावणात ऐकायला मिळते. ही ज्ञानेश्वर महाराजांनी तुमच्याकरता दिलेली प्रशस्ती आहे, म्हणून ती ओवी मी उद्धृत केली. बार्शीकरांना या प्रवचनाचा लाभ झाला, मला काय फायदा झाला हा माझ्या स्वार्थाचा विचार आहे. तर श्रावणामध्ये मला भगवंत दर्शनाचा योग या प्रवचनाने येतो, हा माझा फायदा झाला.
वक्ता दस सहस्रेषु अशा सदरातलं हे माझं मित्रत्व आणि त्यांच्या स्नेहबंधातून माझं येणं आहे. माझे दुसरे मित्र प्रमोद महाराज पवार हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. लॉकडाऊन नंतर मला येता आलं नाही, पण मी आज आवर्जून या ठिकाणी आलो आणि अत्यंत प्रासादिक प्रवचन ऐकण्याचा योग आला. मला या प्रवचनातून एक लक्षात आलं, फार सुंदर विवरण त्यांनी केलं. संत एकनाथ महाराज एक अद्वितीय असं संतत्व वारकरी पंथातलं. संत बहिणाबाईंनी वर्णन केल्याप्रमाणे माझ्या प्रिय श्रोत्या, जगामध्ये अनेक भक्ती पंथ आहेत आणि वारकरी संप्रदाय पण आहे, पण वारकरी पंथ आणि पृथक पंथ यांचा तौलनिक अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येईल, वारकरी पंथ एवढं साहित्य जगात कोणत्याही पंथाकडे नाही. आणि या सर्व साहित्य संपदेमध्ये अधिकतम साहित्य हे संत एकनाथ महाराजांनीच निर्माण केले, हे लक्षात घ्या. साहित्य निर्माण करणं हे एक वेळ सोपं आहे, पण नाथ महाराजांनी काय केलं, ते साहित्य समाजाभिमुख केलं, ते सर्वात मोठं काम आहे. नाही तर भारूड करायचं काही कारणच नव्हतं आणि विंचू चावण्याचं काही कारण नव्हतं. हे त्यांनी समाजाभिमुख केलं. आज ज्ञानोबा तुकोबा या भजनामध्ये म्हणजे थोडस ज्याला पॉज म्हणतात ते का असावं याचा एक खुलासा झाला. ज्ञानोबा तुकाराम म्हणताना एक सेकंदभर मध्ये थांबलं जातं भजनामध्ये. त्याचं मला गणित असं कळलंय की ज्ञानेश्वर महाराज हे ज्ञान आहे, तुकाराम महाराज ही भक्ती आहे आणि मधले जे नाथ महाराज हे प्रेम आहे. आणि मग नारद भक्ती सूत्रानुसार ज्ञान प्रगट करता येतं, भक्ती प्रगट करता येते, प्रेम प्रगट करता येत नाही म्हणून शब्द नाही. राहता राहिला त्यांच्या वकिलीचा प्रश्न. आता फुलं कोणत्या रंगाची होते पटवणारा एवढा मोठा वकील दुसरा कोणी नसावा असं मला वाटतंय. तेव्हा अशा या वकील मित्राला महावस्त्र देऊन मी सन्मानित करतो आणि बार्शीकराचं पुण्य असंच वाढत जावं अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. पुंडलिक
हरिभक्तपरायण प्रमोद महाराज जगताप यांनी हरिभक्तपरायण गुरुवर्य जयवंत महाराज बोधले यांचं महावस्त्र देऊन या ठिकाणी पूजन आणि सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर भगवंत देवस्थानच्या वतीने.